नमस्कार, आज आपण ब्लाऊज पीसपासून खूप छान असे दरवाजासाठी तोरण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून किंवा नवीन ब्लाऊज पीसपासून, जे ब्लाऊज पीस आपण वापरत नाही ते घरात असेच असतात, त्या ब्लाऊज पीसपासून खूप छान असे दरवाजासाठी तोरण कसे तयार करायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. चला तर आपण पाहूया ब्लाऊज पीसपासून दरवाजासाठी तोरण कसे तयार करायचे ते व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. हे पहा मैत्रिणींनो, आपण ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं हिरवे ब्लाऊज पीसचं कापड घेतलेलं आहे. या याला आपण असे फोल्ड करायचं आहे व आपण याच्यावरती पानाचा आकार कट करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पानाचा आकार लहान मोठा असा घेऊ शकता. मी येथे अशा याच्या आठ गड्या घेतलेल्या आहेत व आता आपण याच्या याला पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, असा आपण पानाचा आकार याला दिलेला आहे. आता आपण याला कट करून घ्यायचा आहे. याच मापाचे आपण अस्तरसुद्धा कट करून घ्यायचं आहे. तुम्ही दुसऱ्या ब्लाऊज पीसपासून कट करून घ्या किंवा ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडातून सुद्धा अस्तर कट करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अस्तर कट करून घ्या, जे तुमच्याकडे कापड अवेलेबल असेल त्या कापडातून. हे पहा, हे असे आपण इथे तुकडे कट करून घेतलेले आहेत. आता आपण हे तुकडे थोडे थोडे वेगळे करून घ्यायचे आहेत. असंच आपण अस्तर कट करायचं आहे. आणि आपण अजून एका ब्लाऊज पीसपासून वरती आपल्या तोरणाला बसवण्यासाठी पट्टी तयार करायची आहे. हे पहा, हे अशी आपण इथं पट्टी कट करून घेतलेली आहे. आपल्या दरवाजाची चौकटीची जी साईज असते त्यानुसार आपण ही पट्टी कट करून घ्यायची. त्याच्यापेक्षा एक इंच फक्त आपण जास्त कट करायची. हे पहा, हे असं आपण या ही जी पट्टी कट करून घेतलेली आहे थोडी कमी पडलेली आहे, त्यामुळे आपण तिला दुसरं कापड जोडून घ्यायचं आहे व त्याला दापटीप देऊन व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचे. एक्स्ट्राचे कापड आपण कट करायचे. आपल्या मापाची ही पट्टी घ्यायची, एक इंच फक्त आपण जास्त घ्यायचं, कारण की आपल्याला ही पट्टी दोन्ही साईडने दुमडायची असते. त्यामुळे हे पहा, आता आपण हिला चारी साईडने दुमडणार आहोत. ही आपली तोरणाची वरची पट्टी आहे व त्यानंतर आपण पान कसे तयार करायचे ते पाहूया. खूप सोप्या पद्धतीने आज आपण दरवाजासाठी घरच्या घरी टाकाऊ ब्लाऊज पीसपासून टिकाऊ असे तोरण तयार करणार आहोत. हे पहा, ह्या अशा आपण टिपा देऊन झालेल्या आहेत. आता आपण याला वरच्या बाजूने चारी बाजूने व्यवस्थित अशा टिपा देऊन घ्यायच्या आहेत. खूप कमी वेळामध्ये आणि खूप सुंदर असे हे तोरण मी आज तुम्हाला तयार करून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात. हे पहा, ही पट्टी आपण साईडला तयार करून ठेवलेली आहे. आता आपण हे जे पान पानाचा आकार कट करून घेतलेला आहे तो घेतलेला आहे व अस्तर कट करून घेतलेला आहे, ते एकमेकांवरती ठेवलेलं आहे. आता आपण याला साईडने टिप देऊन घ्यायची आहे.
हे पहा, ही अशी आपण टीप देऊन घ्यायची. पूर्ण पानाला वरची बाजू आपण ओपन ठेवायची, म्हणजे आपल्याला वरच्या साईडने हे पान उलटसुलट व्यवस्थित असे करता येईल. हे पहा, हे आपण असे उलटसुलट करून घ्यायचे आहे आणि यावरती आपण लेस शिवून घ्यायची. तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती लेस तुम्ही इथे शिवून घ्या. गोल्डन लेस अवेलेबल असेल तर तुम्ही इथे गोल्डन लेसचा वापर करू शकता. हे पहा, हे अशी ही लेस आपण हे पान आपण व्यवस्थित सरळ करून घेतलेलं आहे. तुम्हाला दाबटीप द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. मी इथे दाबटीप दिलेली नाही आहे. आता आपण यावरती लेस शिवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड बरेच असते किंवा काही ब्लाऊज पीस असे पातळ असतात, ते आपण शिवत नाही, ते तसेच घरात असतात. त्या ब्लाऊज पीसांचा रियूज कसा करायचा ते मी आपल्या चॅनलवरती दाखवलेलं आहे. मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे दरवाजाचे तोरण, ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चला तर आपण आता सर्व पाने तयार करून घेतलेले आहेत, ती आपण आता या पट्टीमध्ये शिवून घ्यायचे आहेत. आपण थोडे थोडे अंतर सोडून ही पाने शिवायची आहेत. तुम्हाला जर पाने अंदाज येत नसेल तर तुम्ही तीन तीन इंचावरती किंवा दोन दोन इंचावरती असे लांब ही पाने शिवू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये गॅप ठेवायचा आहे. आपण यामध्ये मणी आणि लोकरीचे लटकन बसवणार आहोत किंवा मण्याची सुद्धा येथे तुम्ही डिझाईन तयार करू शकता. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा म्हणजे माझे येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, येथे आपण ही अशी लेस वापरायची आहे. वरच्या पट्टीला आपण या लेसची डिझाईन करणार आहोत. मैत्रिणींनो, वेगवेगळ्या प्रकारचे कवडीची तोरण, त्याचबरोबर आंब्याच्या पानाची वेगवेगळ्या डिझाईनचे तोरण आपल्या चॅनलवरती मी तयार करून दाखवलेले आहेत. लोकरीचे तोरण, मण्यांचे तोरण असे बरेच तोरणाचे प्रकार आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण येथे हे तीन असे हुक तयार करून घ्यायचे आहेत व ते शिवून घ्यायचे आहेत. बरोबर मधोमध एक शिवायचा, दोन साईडला दोन शिवायचे. हे असे आपण याला टिप देऊन घ्यायचे आहे आणि बरोबर मधोमध एक हुक बसवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला ते खिळ्यामध्ये गुंतवता येते. हे पहा, हे असे मी आपल्या चॅनलवरती मोत्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, हे असे आपले तोरण तयार झालेले आहे. याला आपण आता मणी आणि लोकरीने थोडीशी डिझाईन करूया. हे पहा, हा असा लोकरीचा गोंडा मी तयार केलेला आहे. त्यामध्ये आपण दोन प्रकारचे मणी ओवायचे आहेत, गुलाबी आणि पांढऱ्या प्रकारचे कलरचे. तुमच्याकडे जे मणी अवेलेबल असतील ते तुम्ही इथे बसवू शकता किंवा नाही बसवले तरीही आपले तोरण खूप छान असे दिसते. हे पहा, हे असे लटकन मी येथे तयार करत आहे तोरणाचे. खूप सोप्या पद्धतीने आपण हे तोरण आज घरच्या घरी तयार केलेलं आहे, ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून. हे पहा, असेच आपण संपूर्ण तोरणाला हे शिवून घ्यायचं आहे. दोन कलरमध्ये लाल आणि गुलाबी आणि हिरवे मणी, पांढरे मणी आपण ओवून घ्यायचे आहेत. लोकरीचा गोंडा तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे वापरू शकता किंवा फक्त मण्यांची सुद्धा तुम्ही येथे डिझाईन करू शकता. मैत्रिणींनो, आजचा हा तोरणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. हे पहा, हे या पद्धतीने असे आपले संपूर्ण तोरण तयार करून झालेले आहे. कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये मी हे घरच्या घरी तोरण तयार केलेले आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.